Amravati जिल्ह्यातील दत्तापूर ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत अज्ञात चोरट्याने शासकीय गोडाऊनमध्ये ठेवलेला सोयाबीनचा माल चोरी केला होता. धामणगाव रेल्वे येथील तालुका कृषी अधिकारी फिर्यादी गजानन रामदास राऊत यांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी 23 जून रोजी अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हे दाखल केले होते. यात चोरीचा अखेर गुन्हे शाखा पथकाने शोध लावला. गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर व पथक चांदूर रेल्वे उपविभागात रेकॉर्डवरील आरोपींची तपासणी करत असताना सोयाबीन चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. पोलीस पथकाने धामणगाव रेल्वे येथे राहणार 26 वर्षीय मयूर प्रमोद कांबळे, 27 वर्षीय जितेंद्र जगदेव वानखडे, 35 वर्षीय निलेश अशोक शेंडे, 36 वर्षीय सचिन सदाशिव राऊत व दत्तापूर येथे राहणार अमन व्यास या सर्वांना ताब्यात घेतले. पोलिसांनी दुचाकीसह 1 क्विंटल 21 किलो सोयाबीनचा माल असा एकूण 90,890 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस कर्मचारी अमोल देशमुख, मंगेश लकडे, सचिन मसांगे, दिनेश कनोजिया, प्रशिक वानखडे यांनी केली.